जडला जीव तुझ्या या जीवावरती झालंय पुरता दंग. चुकला ठोका कसा काळजाचा ग, धडधड वाढे संग.
हे सपन हे पहाटेच, अधुऱ्याशा भेटीच, इशारा ग नजरेचा मला.
तर मित्रांनो, आता जे तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तर क्रिएट करणं अगदी सोपं आहे. सर्व एडिटिंग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ओके, आणि जे आपण या व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेलं आहे सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ओके, बीटमार्क सिक्रेटची लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. आल मशीनचे मेन विंडोवरती आलेले बीटमार्क अँड सिक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल आणि तुम्हाला तर मी ॲनिमेशनचे डोळे वगैरे आहेत दिले असतील ते ऑन करून घ्यायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काल एक नवीन आपण आल मशीनचं न्यू अपडेट टाकलेलं आहे, ती टेलिग्रामवरती घ्या, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओके, न्यूवरती मी दिसत असतो तो इन्स्टॉल करून घ्या. आणि आल मशीन तुम्हाला सायनिंग करता येत असेल त्यावरती व्हिडिओ बनलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेलं आहे. ओके, आणि आपण RIR फाईलमध्ये मटेरियल दिलं आहे ते देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिलेलं बघून घ्या. आणि या व्हिडिओला मित्रांनो सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी व्हिडिओ कमेंट करायचे आहे, मुलांना मुलींसाठी देखील व्हिडिओ आहे. ओके, तिथे प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथं मी जे मटेरियल अशा परत राहील आपले, तुम्ही स्वतःचे फोटो देखील यूज करू शकता, काय अडचण नाही. इथे तुम्हाला काय करायचं, जे मी व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहेत, आता थोडं इथं ॲड करायलेले आहेत. ओके, काही विषय नाही. ओके, सर्वांनी मित्रांनो सर्वांनी कमेंट करायचे, तुम्ही कमेंट करत नाही असं मित्रांनो, सर्वांनी करायचे. इथे तुम्हाला ऑडिओ करून घ्यायचं आहे. ऑडिओ केल्यानंतर जस्ट व्हिडिओ डिलीट करून टाकायचा मित्रांनो. दुसऱ्यांदा हा व्हिडिओ रेकॉर्ड होते, कारण की मी तो ॲनिमेशन तुम्हाला थोडं मी हे करून दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ रेकॉर्ड होऊन झाला आहे. ओके, तर आता व्हायला लागला व्हिडिओ रेकॉर्ड. काय करायचं सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, इथे ॲनिमेशन मी अशा पर लावून दिल्यानंतर काय करायचं आहे, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला इथं मी माझं इंस्टाग्रामचं लोगो इगो वाटलं तर तिथं फॉलो करा, तिथे मी डेली अपडेट देत असतो. ओके, तिथे त्यावरती क्लिक करून घ्यायचं, आपल्या लोगोवरती कलर फिलवरती क्लिक करून स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि आता हा मी इथे इमेज ॲड केलेला आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, आपला इमेज अशा प्रकारे राहील. परत नाही तुम्हाला इथं PNG आपण प्रोव्हाइड केला असणार आहे, ती PNG तुम्हाला इथं अशा प्रकारे फोटो वगैरे लागलं जाईल, तुम्ही इथं ते PNG वगैरे सेट करून घ्यायचं आहे. ओके, आणि ते आपण थोडं ते एक्स्ट्रा वगैरे कट करू शकता. ओके, आता तुम्हाला मी इथं एकच सांगितलेलं आहे, आणखीन एकदा सांगतो तुम्हाला कशा प्रकारे अशा प्रकारे जायचं असते. ओके, गेल्यानंतर आता कुठला इमेज आपला आहे, तर फॉर एक्झाम्पल मी आता हा इमेज घेतो. ओके, डेमोमध्ये मित्रांनो मागं पुढं होतील, समजून घ्या. ओके, तर मी ते इमेज वगैरे अशा प्रकारे बरोबर आहे तिथं सेट करून घेतो. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे करून घेतो. तर मी लास्टपर्यंत याच्या इमेज वगैरे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या, मी देखील करून घेतो. आता बघू शकता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे. आता तुम्हाला इथे एक जी करायचं आहे, सर्वात आधी आपण खाली येते बरोबर यायचं आहे. बघू शकता तुम्हाला 20 पॉईंट किती यायचं आहे बघू शकता 20.1 प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा आणि जे तुम्हाला हा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार बरोबर इथं एक्स्ट्रा कट करा, मूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला बरोबर +90 करून घ्या आणि तुम्हाला इथं अशा प्रकारे रिसाईज करून घ्यायचं आहे. ओके, तिथं अशा प्रकारे एवढं रिसाईज करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला बिल्डिंग नापासून लाईटरून निलोड द्यायचं आहे. ओके, आणि हा इफेक्ट इथं कॉपी करायचा आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला आपलं प्रत्येक बीटमध्ये इथं पेस्ट करून इथे एक्स्ट्रा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे विषय आडपण. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नाही चॅनलला सबस्क्राईब करा, कर असं जबरदस्त आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात. ओके, तर मी इथं बघू शकतो केलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला पुन्हा इथे यायचं आहे, पुन्हा कुठे यायचं आहे तुम्हाला इथे एक नंबरला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जो हा व्हिडिओ मी प्रोव्हाइड केला असणार आहे तिथे मी इथं आपल्याबरोबर बीट पशी आहे इथे एक्स्ट्रा इथं कट करूया आपण. सर्वात आधी कट केला, कट केल्यानंतर याला बिल्डिंग नापासून लाईटरून स्किन देऊ शकता, निलोड देऊ शकता, ते तुमचा विषय आहे. मी आता इथं लाईट दिलेलं आहे कलर राईट, म्हणजे आपला इफेक्ट दिसून जाईल अशा प्रकारे. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला ॲनिमेशन वगैरे थोडं लावायचं आहे आपल्याला. ओके, आता असं सर्वात काय करायचं आहे तुम्हाला इथं बरोबर यायचं आहे, बघू शकता हा ग्रुपवरती यायचं आहे. या ग्रुपवरती क्लिक करून इथे एडिट ग्रुपवरती क्लिक करून प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जो बटरफ्लायचा व्हिडिओ दिला आहे तो तुम्ही इथे ॲड करून एक्स्ट्रा कट करून घ्यायचा. इथे इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून इथं तुम्हाला इथं क्रोमाकीचं भेटेल, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, इथं ब्लॅक कलर सिलेक्ट करा आणि तुम्हाला इथं हवं इथं सेट करून घ्यायचं आहे. आणि मी इथं छोटं करतो आणि तिरकं करतो थोडं, तुमच्या हिशोबाने तुम्ही करून घ्या. आणि ते मी तिरकं ठेवलेलं आहे आणि इथं आपले बरोबर लेंथ तिथं आहे, एक्स्ट्रा कट करा. ओके, केल्यानंतर तुम्ही प्रत्येक बीटमध्ये इथे तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे ॲनिमेशन लावायचं आहे. ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचं, सर्वात तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्ही रिलिक्स वगैरे ॲड करू शकता तुमच्या हिशोबानं. ओके, तर इथे मी काय करणार आहे, ते एक नंबरचं तर एकच ॲनिमेशन तुम्हाला दावणार आहे. हा व्हिडिओ तिसऱ्यांदा इथं रेकॉर्ड होत आहे मित्रांनो. ओके, तर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं आहे, ॲनिमेशनवरती इथं क्लिक केल्यानंतर इथं आपण नंतर काय करायचं आहे, तिथं थोडं इथं प्लस किती द्यायचं आहे ॲनिमेशन की आणखीन थोडं पुढे येऊन द्यायचं आहे, आणखीन इथं थोडं पुढे येऊन द्यायचं आहे, ॲनिमेशन किती द्यायचे आहे. ओके, एक नंबरची क्लिक असणार की असणार आहे ते खाली जाणार आहे. परत एकदा बघून घ्या. ओके, तर बघू शकता मी ते केलेलं आहे. परत 2 नंबरचे 3 नंबरचे के असणार आहे ते इकडे जाणार आहे, मधल्या केला काय करायचं नाही. ओके, वळंब्याचं अशा पर लावलं, खालचा ग्राफ आहे तो इकडचा खाली घ्यायचा आहे आणि इकडचा आहे तो वरती घ्यायचा आहे, पूर्ण वरती घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता आपला ॲनिमेशन अशा पद्धती दिसून जाईल. तुम्ही तिन्ही करून घ्यायचं आहे.
करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता तुम्हाला इथे यायचं आहे, 1 नंबरवरती प्लसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं सॉरी तुम्हाला 10.13 पाशी येऊन प्लस एकच फोटो घ्यायचा आहे. 3 वरती क्लिक करून घ्यायचं आहे, पिल कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आपल्या 3 बीटमध्ये ॲड करून ते खाली घ्यायचं आहे. मी खाली घेतलेलं आहे, इथं खाली घेतो. इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोला शिफ्ट केल्यानंतर इथं तुम्हाला कलर लाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे. मी इथं मायनस करतो. मायनस केल्यानंतर पुन्हा त्यावरती क्लिक करतो. तुम्हाला इथं ब्लर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून ग्रॅज्युएशन ब्लर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि ते ब्लर आहे ते बघताय आपण इथं बरोबर 100च्या आसपास कमी ठेवूया आपण थोडं. ओके, 110च्या आसपास ठेवलेलं आहे. ओके, 110च्या आसपास ठेवलेलं आहे. आणि जे ऑपासिटी आपण थोडं कमी करूया. ओके, तर एक अशा प्रकारे आपण कमी करूया, एक 50च्या आसपास ठेवून घेऊया, काय अडचण नाही. ओके, मी ते 50 करून घेतो. ओके, 50 केलेलं आहे, एवढं काय विषय येणार नाही, इश्यू येणार नाही. तर मी आता काय करायचं आहे, इथं मी ॲड करून घेतलेलं आहे. ओके, तुम्हाला मग सांगितलेलं. आता यावरती तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. त्याआधी बॅक यायचं आहे. असा परत बॅक आल्यानंतर जो सेक्युरिटी पॅक असणार आहे त्यात आपलं एकच इफेक्ट असणार आहे, हा वाला. फोटो कसा वाटला हा वाला कमेंट करून नक्की सांगा. इथं हा इफेक्ट कॉपी करायचा, थ्रेडवरती क्लिक करून फक्त स्टाईल्स इफेक्ट आणि हे आहे. ओके, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर आता हा फोटो बघू शकता कुठं पेस्ट करायचा इफेक्ट. आपण आता सर्वात इथं काय करायचं आहे, इथं लास्टला 3 आपले फोटो आहेत, त्याला फक्त इथं तुम्हाला इथं हे करायचं आहे. तुमचा फोटो इथे असा उलटा असेल तर इथं तुम्ही मिरर 3 इफेक्ट टाकू शकता. म्हणजे आपला फोटो कसा होईल तुम्हाला एका मिनिटात सांगून देतो. इथे मिरर अशा परत सिलेक्ट करून घेतो. ओके, हा मिरर टाकल्यानंतर फोटो स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केलेलं आहे, इकडे फोटो अशा प्रकारे उलटा होईल. ओके, त्याला इफेक्ट हा पेस्ट मारणार आहे. ओके, म्हणजे उठून आपला इमेज दिसेल. तर मी इथे पेस्ट करून घेतो तिन्ही फोटोमध्ये सर्वात आधी. ओके, व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला हे 21 कमेंट करून नक्की सांगा. या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून वरती सर्च करायचं आहे fade in fade out. Okay, simple आहे. फेड इन फेड आउट इथं स्टँडर्ड सेटिंग आणि हा इफेक्ट कॉपी. ओके, परत तिन्ही ग्रुपमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही तिन्ही ग्रुपमध्ये इथे पेस्ट करून घेतलेलं आहे. ओके, परत नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बरोबर आपण यायचं कुठं 20.1 प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, जो PNG provide केला असणार तिथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं अशा प्रकारे आपण इथं अशा प्रकारे प्लस 12-13 आसपासच्या सगळं करून इथे छोटं करून घेऊया. इथं सेट कोपऱ्यावरती सेट करून घेऊया. केल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं आपलं जे आपल्या इथं इफेक्टचे व्हिडिओ आहेत त्याच्या खाली ॲड करून घ्यायचे, म्हणजे आपल्या एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसून जाईल व्हिडिओ. आणि आता व्हिडिओ कंप्लीट झालेला, लोगो वगैरे लावून टाका आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं. TNT पण हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनल ते बघत राहा, तुम्ही प्रयत्न म्हणा. तर पुढच्या एडिटिंगला भेटलो ते जय हिंद, जय महाराष्ट्र.